नमस्कार शेतकरी मित्रो, माझं नाव आकाश जाधव आणि आज पंचवीस ऑगस्ट आहे शेतकरी मित्रांनो. पंचवीस ऑगस्ट आहे आणि डॉक्टर दिलीप उदासी शेतकरी मित्र आपण या कंपनीचं विघ्नहर्ता कंपनीचं प्रोडक्ट वापरलेले आहे. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा तुरीचा प्लॉट आहे आणि याला भरघोस माल लागलेला आहे या तुरीला बघा. आणि मार्केटमध्ये दोनशे रुपये किलोनी चाललेली आहे तूर आणि पूर्ण विघ्नहर्ता कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहे. आणि कोणतंही बघा शेंगा बघा तुरीचे एकदम ठोकर दाणे आहे आणि पूर्ण विघ्नहर्ता कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहे. हे बघा शेंगा शेंड्यापर्यंत माल आहे आणि विघ्नहर्ता कंपनीचे स्प्रे केलेले आहे. आम्ही तीन ते चार स्प्रे केलेले आहे आणि एक ड्रेसिंग केलेली आहे. स्काय गोल्ड जेल आणि ब्ल्यू कॉपर आणि एकोणीसशे एकोणीसशे आपण आळवणी केली होती तुरीला आणि अशा प्रकारे माल लागलेला आहे बघा बघा. आणि पंधरा दिवस झाले शेतकरी मित्रांनो तू आपली तूर चालू झालेली आहे. माझा मोबाईल नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर चौसष्ट चौवेचाळीस पंचेचाळीस. हे बघा माल.